वटपौर्णिमा स्पेशल आज आपण बनवतोय पुरणाची पोळी. तुम्ही तर म्हणत असाल पुरणपोळी एवढीच काय स्पेशल आहे. आजची पुरणपोळी बनवलेली आहे त्याच्यामध्ये आपण ना वापरले गव्हाचं पीठ, ना वापरलं आहे मैदा, तर नक्की काय वापरून ही पुरणपोळी केलेली आहे. खुसखुशीत पुरणपोळी होते, अगदी गरमागरम खायला गेलात तुम्हाला सुद्धा खूप आवडणार आहे, एवढी सुंदर पोळी होते. आजच्या पोळ्यांना मी आणि तूप लावून केलेले आहे, त्यामुळे चव तर अजून अप्रतिम झालेली आहे. तर नक्की अशा पद्धतीची पोळी बनवून बघा. आजची पोळी अगदी कशाची आहे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्की कळणार आहे. वाव, सुंदरच.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वटपौर्णिमा स्पेशल रेसिपी करणार आहे. आजची आपली वटपौर्णिमा स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे खुसखुशीत पुरणाची पोळी. वेगवेगळ्या तर पुरणपोळ्या आपण पाहिलेल्या आहेत, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या पाहिले, पण आजची जी पुरणपोळी आहे थोडीशी स्पेशल आहे, कारण आजच्या पुरणपोळीमध्ये ना वापरले आपण गव्हाचं पीठ, ना वापरलंय मैदा. नक्की कशाची पोळी बनवले व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आजची खुसखुशीत पुरणाची पोळी कशी बनवायची ते पाहूया.
पुरणपोळी बनवायची म्हटलं की आपल्याला पुरणाची पहिली तयारी करून घ्यायला लागते. त्यासाठी चणा डाळ मी इथे पाव किलो घेतलेली आहे. ही डाळ पहिले आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण ह्या डाळींना पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घेणं खूप गरजेचं आहे. एक ते दोन वेळा डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही डायरेक्टली डाळ ही टोपामध्ये पण शिजवून घेऊ शकता, पण मी कुकरमध्ये शिजायला घालणार आहे. डाळ शिजताना आपल्याला पाणी किती टाकायचं आहे, जसं तुम्ही नॉर्मली बाकीच्या डाळी शिजायला पाणी टाकता कुकरमध्ये, तसंच याच्यामध्ये पाणी टाका. थोडंसं जास्त ठेवा, कारण चणा डाळ शिजायला थोडंसं पाणी जास्त लागतं. एखाद्या वाटीने जर मोजून घेतलं तर तिप्पट पाणी याच्यामध्ये ॲड करा, म्हणजे डाळ तुमची गीर आणि छान शिजेल. आता कुकर आपण बंद केलेला आहे. तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कधी कधी पाच शिट्ट्यासुद्धा लागतात. आता गॅस चालू करूया आणि कुकरच्या शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण काय करायचं, या पोळ्यांसाठी लागणारी जी कणिक आहे ती मळून घ्यायची. तीन ते चार शिट्ट्या मी याच्या करून घेतलेल्या आहेत आणि छान असं डाळ शिजते. मग थंड झाल्यानंतर आपण ओपन करणार आहे, तोपर्यंत आपलं पीठसुद्धा मळून होणार आहे. एक कणिक बनवण्यासाठी आपण ना घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, ना घेतलं आहे मैदा, तर आज आपण घेतलेला आहे बारीक रवा. ह्या वाटीने आपण दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. नेहमी बारीक रवा घ्यायचा, जाडावाला रवा नाही घ्यायचा. तर जाडावाला असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि ह्या पोळ्यांना छानसा कलर यावा म्हणून पाव टीस्पून फक्त मी हळद घेतलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे.
पण हे पीठ मळताना आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे, खूप गरम किंवा कडकडीत पण पाणी अजिबात घ्यायचं नाही. फक्त हाताला आपल्याला चटके नाही लागणार एवढं गरम पाणी हवं, म्हणजे कोमट म्हणा तुम्ही, कोमटच पाणी घ्या. बघा तुम्हाला बोट घालून दाखवते, खूप गरम नाही आहे. आणि थोडं थोडं घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला असं वाटेल की हे रवा कसा काय जुळणार, म्हणजे कशी काय पोळी होणार. मी ज्या प्रोसेसनी तुम्हाला पुढे दाखवते तर तुम्हीसुद्धा पुन्हा बाकीच्या पोळ्या बनवण्यापेक्षा ह्या रव्याच्या पोळ्या तुम्ही नक्की बनवाल. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मळायचं. आता पीठ मळून झाले, आता असं एकदम असं एकजीव झालेलं नाही, पण असं मळून ठेवायचं. थोडंसं पातळच मळा किंवा घट्ट असलं तरी काय हरकत नाही, कारण हा रवा आहे पाणी खेचून घेतो. तासभर तरी आपण हे पीठ भिजायला ठेवणार आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया, एक तासानंतर पाहूया. अजून जेवढं जास्त वेळ भिजेल तेवढं छान होतात पोळ्या. तर पीठ मळण्यासाठी मला एक वाटीसुद्धा पाणी लागलं नाही, थोडंसं बाकी आहे, नंतर पण आपल्याला पाणी लागणार आहे. आता कुकरही थंड झालेला आहे, आता ओपन करूया. डाळ आपली शिजली का ती बघूया. डाळचं बघूनच कळतं की एकदम गीर अशी शिजलेली आहे. फक्त थोडंसं प्रेस करून बघायचं, जरी कच्ची एखादी राहिली तरी तुम्ही पुन्हा कुकरला एखादी शिट्टी करा, पण डाळ एकदम गीर शिजवून घ्या. आता गाळून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीतलं सगळं पाणी काढून घ्यायचं, त्याची कटाची आमटी करू शकता. पूर्णपणे हे डाळीतलं पाणी निघालं की आपल्याला पुरण व्यवस्थित बनवून घेता येईल. सगळं गाळून घ्यायचं पाणी. मी एका कढईमध्ये काढून घेणार आहे. आपल्याला गूळ वगैरे टाकून बनवून घ्यायचं आहे. पहिले मॅश करून घ्यायची सगळी डाळ आणि त्याच्यामध्ये मग गूळ टाकायचा. तर गूळ काय करायचं, जेवढी डाळ आहे ना त्याचं अर्ध प्रमाण घ्यायचं, गूळ किसून घ्यायचा म्हणजे पटकन विरघळला जाईल. वेलची पावडर अर्धा चमचा घ्यायची. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं जायफळ टाकायचं, म्हणजे कोणताही गोडाच्या पदार्थामध्ये जिथे तुम्ही गूळ वापरता ना त्यावेळी तुम्ही जायफळ थोडंसं वापरा, पण ताजं ताजं किसून टाकायचं, कधीच असं पावडर बनवून ठेवायची नाही. आता मिक्स करून घेऊया पूर्ण. गूळ टाकल्यावर अजूनही पातळ होणार, हळूहळू ते नंतर घट्ट व्हायला लागतं, म्हणजे एक जीव होतो पुरणाचा. तोपर्यंत आपल्याला घट्ट होईपर्यंत कंटिन्यू ढवळत राहायचं आहे किंवा मिक्स करत राहायचं आहे. हळूहळू बघा थोडंसं घट्ट पण व्हायला लागलेलं आहे. आता आपलं पुरण छान तयार झालेलं आहे. एकदम ड्राय करायची अजिबात गरज नाही. आता एवढं असं ओलसर थोडंसं हवं, कारण नंतर नंतर ड्राय होतं. आता आपल्याला गरम गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये काढून घ्यायचं. एखादा ग्लास घ्या उंच, जेणेकरून तुम्हाला हाताला चटके लागणार नाही. आणि पटापट असं मॅश करायचं, म्हणजे काय होतं पुरण पटकन वाटलं जाते, जास्त वेळ लागत नाही, हाताला चटके पण लागत नाहीत. किंवा एखादं फुलपात्र घ्या, एखादा तांब्या घ्या. सगळं पुरण आपलं वाटून झालेलं आहे. आता चाळणीचे खालती लागलेलं असतं ते पण काढून घ्यायचं, टोपाला साईडनी लागलेलं असतं तेही काढून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता आपलं पुरणही तयार करून झालेलं आहे आणि पीठ मिळून एक तासभर झालेलं आहे. मगाशी ज्यावेळी आपण पीठ मळलेलं होतं तर त्यावेळी असं एकजीव वाटत नव्हतं, पण आता भिजल्यामुळे बघा कसं एकजीव वाटतो त्या पिठाचा. तरीसुद्धा आपल्याला थोडी प्रोसेस करायची आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, हाताने पहिलं मळून घ्यायचं, म्हणजे सॉफ्ट पण होतं आणि पोळ्याही छान होतात त्यामुळं.
थोडा थोडा पाण्याचा हात घ्यायचा, थोडा थोडा तेलाचा हात घ्यायचा किंवा एकत्र एखाद्या वाटीमध्ये पाणी आणि तेल मिक्स करायचं आणि तुम्ही असं थोडं थोडं घेऊन पाणी पीठ मळू शकता. जर तुमच्याकडे वरवंट असेल ना तर वरवंट्याने थोडं थोडं पाणी लावून हे पीठ छान असं चेचून घ्यायचं, म्हणजे छान पिठाला हा सॉफ्टपणा येतो. माझ्याकडे खलबत्त्याचा छोटासा दगड आहे, त्याने मी चेचून घेते. माझ्याकडे पाटा नसल्यामुळे परातीतच मी हे पीठ ठेवून चेचून घेते. असं खालतीवरती पीठ करायचं आणि मस्त चार पाच मिनटं पीठ छान असं चेचून घ्यायचं. आता पीठ तुम्ही स्टार्टिंगला मळलं तेव्हा पाहिलेलं होतं, आता पूर्ण तयार झालं पीठ बघा कसं झालेलं आहे. हळूहळू पिठामध्ये बघा फरक पडलेला आहे, कसं सॉफ्ट वाटतंय ना पीठ आता. तरीसुद्धा पुन्हा एकदा मळून घ्यायचं, पाणी आणि थोडंसं तेल असं करायचं आणि मळायचं. आणि पिठाला थोडीशी तार आली पाहिजे, मग काय करायचं, खेचायचं असं पीठ, म्हणजे छान हळूहळू जेव्हा तार येईल ना मग समजायचं आपलं पीठ तयार झालेलं आहे. जसं तुम्ही उडदाचे पापड बनवता त्यावेळी कसं पीठ खेचून घेता तशा पद्धतीने थोडं खेचून खेचून घ्यायचं, म्हणजे पिठाला छान असा चिकटपणा येतो आणि व्यवस्थित आपल्या पोळ्या तयार होतील. आता हळूहळू बघा कशी कशी त्याला तार यायला लागलेली आहे, म्हणून चांगलं मळायचं पीठ, म्हणजे पोळ्या मस्त होत आहेत. आता पुन्हा एकदा आपण त्याला तेल लावून घेतलं, पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता डायरेक्ट पोळ्या लाटायला काहीच हरकत नाही. आता हे पोळ्या लाटण्यासाठी पीठ कोणतं घ्यायचं, लाटण्यासाठी एकतर गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा मैदा घेऊ शकता आणि दोन्ही नसेल तर तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही घेऊ शकता लाटण्यासाठी. आता ज्या आकाराची तुम्हाला पोळी लाटायची आहे ना तसे तुम्ही गोळे घ्यायचे. मी आज छोट्या छोट्या पोळ्या करणार आहे. आता छोटा गोळा घेतला आणि याची पाळी तयार करून घ्यायची, अशा हाताने छान जसं आपण मोदकला कसं करतो त्या पद्धतीने करून घ्यायचं. आणि जेवढं हवं तेवढं पुरण तुम्ही याच्यामध्ये भरू शकता. पुरण ही छान खपतं याच्यामध्ये. याची वाटी तयार करून झाली, आता आपण पुरण घेऊया. मी लागायचं तेवढं पुरण काढून घेतलेलं आहे. पहिले थोडंसं भरून बघायचं किती बसतंय. मी वेगळ्या पद्धतीच्या पोळ्या तुम्हाला बनवून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, नक्की बनवून बघा तुम्ही अशा पद्धतीच्या कशा झाल्या तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पुरण मला असं वाटतं की अजून बसतं त्याच्यामध्ये, मी अजून थोडंसं पुरण घेतलं आणि भरलं. आणि दोन्ही अंगठ्यांनी पुरण आहे ना आतमध्ये प्रेस करायचं, मग हळूहळू दुसऱ्या हाताने हे वरती पीठ खेचत घेऊन जायचं हळूहळू आणि तोंड बंद करायचं, व्यवस्थित बंद करायचं, म्हणजे पोळी आपली लाटताना अजिबात फुटणार नाही. आता फोल्ड करून घेऊ.
थोडासा हात चिपकायला लागला तर पिठाचा हात घ्या, खूप पण पीठ लावायची अजिबात गरज लागत नाही पोळ्यांना. आता बंद करूया. नेहमीप्रमाणे हे पुरण आहे ना सगळीकडे असं स्प्रेड व्हायला पाहिजे, म्हणून पिठात बुडवायचं आणि थोडंसं पोळपाटावर घेतलं की हाताने प्रेस करायचं, म्हणजे पुरण सगळीकडे असं पसरलं जाते. मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे पुरणपोळ्या दाखवलेल्या आहेत, सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. आता पुरण छान असं सगळीकडे स्प्रेड करून झालं, पुन्हा पिठामध्ये बुडवायचं आणि लाटून घ्यायचं. आता लाटून घेऊया. हळूवारपणे लाटायचं म्हणजे सगळीकडे पुरण व्यवस्थित झालं, एकसारखी पोळी होईल. शक्यतो काठामध्ये नेहमी पोळी लाटायची, म्हणजे अशी पातळ काठ झाले की पोळी खायला छान वाटते. होतात की नाही व्यवस्थित? तुम्हाला असं वाटलं असेल की रव्याच्या पोळ्या होणार की नाही, कशा काय होणार. बघा पीठ पण जास्त लागणार, थोडंसं मी आता वरून टाकलं पीठ. कणिक व्यवस्थित केली, पुरण व्यवस्थित केलं की पोळ्या व्यवस्थित होतात. अशा मीडियम साईजच्या मी आज पोळ्या केलेल्या आहेत, खूप मोठ्या केलेल्या नाहीत किंवा मीडियम पण आहे, मीडियमपेक्षा पण थोड्या कमीच केल्यात. आता आपण भाजून घेऊया. गॅसवरचं पॅन एकदम गरम होऊन द्यायचं आणि मग पोळी याच्यामध्ये टाकायची आणि बबल्स येईपर्यंत आपल्याला ही एक बाजू शेकून घ्यायची. बबल्स आले की मग पलटी करायची. अशी पोळी दिसायला लागली की मग पलटी करून घ्यायची, कारण दोन्ही बाजूनी व्यवस्थित पोळी शेकायला पाहिजे. छान पोळी भाजली की मग चवीला पण छान लागते. आता या पोळीला तुम्ही तूप लावा किंवा तेल लावा, तुमच्या आवडीनुसार काहीही लावू शकता. मी त्यास तूप लावणार आहे. तुपामुळे पोळीची चव एकदम छान लागते. सगळीकडे व्यवस्थित लावायचं. आता पलटी करून त्या बाजूने सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता बघा पोळी कशी छान मस्त फुगलेली आहे. अशा पद्धतीने पोळी तुम्ही बनवा, खूप छान होतात पोळ्या. तुम्हाला असं वाटलं असेल की रव्याच्या पोळ्या होतात की नाही, मी आता तुम्हाला बनवूनही दाखवलेल्या आहे, त्यामुळे मस्त सुंदर पोळ्या तयार होतात. आता तुम्हाला खरपूस पोळी हवी की एकदम अशी लाईट हवी, तशा पद्धतीने तुम्ही भाजून घ्या, जशी तुम्हाला आवडते तशी. आपली पोळी भाजून झालेली आहे, आता काढून घेऊया. सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची. अजून एक पोळी मी तुम्हाला लाटून दाखवते. तुम्हाला हवं तेवढं पुरण याच्यामध्ये भरा आणि व्यवस्थित असं बंद करून घ्या आणि मग पोळी लाटून घ्या. व्यवस्थित बंद करायचं म्हणजे जेणेकरून आपली पोळी फुटणार नाही.
आणि पिठामध्ये भिडवा आणि प्रेस करा, म्हणजे पुरण पसरलं जाईल. कधी कधी काय होतं, सणवार आहे पण घरी कधी कधी गव्हाचं पीठ नसतं, कधी मैदा नसतो. त्यावेळी तुम्हाला असं वाटतं अरे आज तर सणसूद आहे पण पोळ्या करायला हव्या होत्या. त्यावेळी तुम्हाला अशी घाबरायची अजिबात गरज नाही. घरात जर हा बारीक रवा असेल ना तरी तुम्ही पोळ्या करू शकता. आज मी तुम्हाला जशा दाखवल्या तर तशा पद्धतीने तुमच्या पोळ्यांचा सण आरामशीर होऊ शकतो. आता पोळ्या पण छान होतात, असं नाही की मस्त एकदम खरपूस पोळ्या तयार होतात, एकदम खुसखुशीत होतात. आणि आता पोळी लाटून झाली, आता ही सुद्धा आपण भाजून घेऊया. आता आपण पोळी पलटी करून घेऊया आणि दोन्ही बाजूनी या पोळीला आपण तूप लावून घेऊन व्यवस्थित भाजून घेऊया. आपल्याला पोळ्या बनवायचं म्हटलं की दोन गोष्टी फक्त लक्षात ठेवायला लागतात. कणिक चांगली मळून घ्यायची आणि डाळ चांगली शिजवून घ्यायची. ह्या दोन्ही गोष्टी एकदम परफेक्ट केल्या तर तुमच्या पोळ्यासुद्धा एकदम परफेक्ट होणार आहेत, अजिबात बिघडणार नाहीत. आता पोळी बी छान अशी मस्त टम्म फुगलेली आहे. आता तूप लावल्यावर अजून पोळी छान वाटणार आहे. जशी हवी तशी तुम्हाला भाजून घ्या. खरं सांगू का, मला खरपूस पोळ्याच खायला आवडतात. आपल्याकडे ऑप्शन म्हणून जर गव्हाचं पीठ नाही तर रव्याची पोळी करू शकतो, पण ही पोळी बघितल्यावर कोणालाही कळणार नाही ही रव्याची आहे की गव्हाची. खातानी पण काय याचा फारसा काय फरक जाणवत नाही. आणि अशा टम्म पोळ्या फुगतात, दिसायलाही सुंदर वाटतात, तर नक्की बनवायला काही हरकत नाही. अगदी दोन वाटी मी रवा घेतला होता, मीडियम साईजची वाटी होती. दोन वाटीमध्ये सुद्धा आठ ते नऊ पोळ्या तयार होतात. तुम्हाला जर जास्त बनवायचं आहे तर रव्याचं प्रमाण जास्त घ्या. अशा टम्म पोळ्या फुगणाऱ्या तुम्ही सुद्धा बनवून बघा. अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा पोळ्या आपण बनवून भाजून घेऊया. वटपौर्णिमेसाठी पोळी बनवताय ना तर नक्की बनवा. नेहमी तर गव्हाची बनवताच, मैद्याची बनवता, तर आज अशी रव्याची सुद्धा पोळी बनवून बघा. खूप सुंदर दिसत आहे ते. मी तर तुम्हाला बनवून दाखवलेत, तुम्ही बनवलेल्या कशा झाला तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बनवलेल्या पोळ्या तर दिसायला सुंदर वाटतात, पण मोडून बघूया आपलं पुरण वगैरे सगळे व्यवस्थित गेले का. पोळ्या फुगल्या की समजायचं पोळ्या आपल्या छानच झालेल्या आहेत. फक्त लाटताना पण व्यवस्थित लाटायच्या. बघा छान मस्त सगळीकडे पुरण दिसते, भरगच्च पुरण भरलेलं आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीची पोळी बनवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची रव्याची बनवलेली खुसखुशीत पोळी? जर आवडली असेल तर नक्की ह्या वटपौर्णिमेसाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.